नमस्कार, तर आज बनवूया महाराष्ट्राची ट्रेडिशनल रेसिपी, ती म्हणजे पालकाची ताकातली पातळ भाजी. ही भाजी करायला जेवढी सोपी आहे तेवढीच हेल्दी आणि टेस्टी आहे. तुम्ही भाताबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा चपातीबरोबर खा, एक नंबरची भन्नाट चव लागते. अशा पद्धतीने जर तुम्ही पालकाची ताकातली पातळ भाजी बनवली तर तुमच्या फेवरेट भाज्यांच्या लिस्टमध्ये ही भाजी सुद्धा नक्कीच ॲड होऊन जाईल. तर मग चला बघूया अतिशय हेल्दी, टेस्टी आणि सोपी अशी ताकातली पालकाची भाजी कशी बनवायची. चला तर मग बघूया अतिशय टेस्टी अशी पालकाची ताकातली पातळ भाजी बनवण्यासाठी काय साहित्य घेतले. अर्धी जुडी पालक घेतलाय, पालक निवडून स्वच्छ धुवून घेतलाय, अगदी फ्रेश पालक असायला हवा. त्याच्यानंतर दोन ते तीन चमचे बेसन पीठ लागणार आहे, कोथिंबीर, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूण याची पेस्ट, हळद, चवीनुसार मीठ, दोन मोठे चमचे हरभरा डाळ दोन ते तीन तास भिजवून घेतलेली आहे पाण्यात, दोन मोठे चमचे शेंगदाणे पाण्यात दोन ते तीन तास भिजवलेले, एक गुळाचा खडा आणि अर्धी वाटी दही घेतलंय. आता सगळ्यात आधी पालक बारीक चिरून घ्यायचा आहे. जेवढा फ्रेश पालक असेल तेवढीच भाजीला चव छान येते, रंगही छान येतो. तर आता पालक चिरून झाल्यानंतर कुकरच्या डब्यामध्ये ही पालक टाकायची. याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे, भिजवलेली हरभरा डाळ आणि गरजेनुसार पाणी घालायचं आहे आणि हा डबा कुकरमध्ये ठेवून दोन ते तीन शिट्ट्या करायच्या आहेत मीडियम गॅसवरती. तर आता याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घेणार आहे. आणि आता बघा दोन ते तीन शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. पालक आणि डाळ शेंगदाणे व्यवस्थित शिजलेले आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद घालायची थोडीशी आणि आता हे छान घोटून एकजीव करायचा आहे. पालक पूर्ण स्मॅश झाला पाहिजे. तर आता हे मिश्रण छान घोटून घेतलेलं आहे. आता एका बाउलमध्ये दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबटच घ्यायचं, चव छान होते भाजीची. आणि आता हे दही घुसळून घ्यायचंय.
घुसळून झाल्यानंतर याच्यामध्ये दोन ते तीन चमचे बेसन पीठ घालायचं आहे आणि एक कप पाणी घालायचं आणि आता व्यवस्थित घुसळून घ्यायचं. हे गुठळ्या होऊ द्यायच्या नाही. ताक आणि बेसन पिठाचं मिश्रण बनवून घेतलेलं आहे. आता फोडणीची तयारी करू. गॅसवरती कढईमध्ये तेल, जिरं, मोहरी घातलं, कढीपत्ता, हिरवी मिरची आणि लसूणची पेस्ट घालायची. हिरवी मिरची तिखट आहे चांगली, त्याच्यामुळं लाल तिखट वापरलेलं नाही. आता हे तळून झालं की याच्यामध्ये सुक्या मिरच्याचे तुकडे घालायचे दोन तीन. भाजी खातेवेळी ही मिरची अशीच तोडून खायला खूप मस्त लागते तेलात तळल्यामुळे. त्याच्यानंतर घोटलेलं पालकचं मिश्रण घालायचं आणि बेसन पीठ आणि ताक एकत्र करून जे मिश्रण बनवलं होतं ते याच्यात घालायचं आहे आणि आता हे मिक्स करून घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट आहे, चव बॅलन्स होण्यासाठी म्हणून याच्यामध्ये एक गुळाचा खडा घातलेला आहे. आंबट तिखट गोड अशी चव होते भाजीची. झाकण ठेवून सात ते आठ मिनिटं भाजी मस्त शिजवून घ्यायची. शेवटी याच्यावर भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि दोन ते तीन मिनिटं पुन्हा भाजी शिजवून घ्यायची आहे. तर इथे आपली टेस्टी आणि झटपट होणारी पालकाची पातळ भाजी तयार झालेली आहे आणि खूप मस्त झालेली आहे भाजी. गार झाल्यानंतर अजून घट्टपणा येतो भाजीला. आणि या भाजीसोबत खाण्यासाठी मी बनवलेला आहे भात. भातासोबत खूप मस्त लागते किंवा भाकरीबरोबर चुरून खायलाही छान लागते भाजी. आणि टेस्टी, हेल्दी आणि झटपट होणारी पालकाची ताकातली पातळ भाजी तयार झालेली आहे. कुठल्याही एक्स्ट्रा मसाल्याची गरज नाही, कुठल्याही जास्तीच्या साहित्याची गरज नाही. कमीत कमी साहित्यामध्ये कुठलाही मसाला न वापरता अगदी टेस्टी आणि हेल्दी अशी ताकातली पालकाची पातळ भाजी तयार झालेली आहे. मला तर ही भाजी भाताबरोबर खायलाच खूप आवडते.
तुम्हाला जर ही रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा अशाच छान छान व्हेज रेसिपीजसाठी.
चला तर मग ही हेल्दी आणि टेस्टी अशी ताकातली पालकाची पातळ भाजी अशा पद्धतीने तुम्हीसुद्धा बनवून बघा. नक्कीच तुम्हाला ही रेसिपी आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.